शुकाचार्य जनक राजाच्या महलात विद्या शिकायला गेले. विद्याभ्यास समाप्त झाला आणि शुकाचार्यांनी गुरुदक्षिणा देण्याची इच्छा प्रगट केली. जनक राजा म्हणाले, मला तर गुरुदक्षिणेची इच्छा नाही, पण तुमचा आग्रहच आहे तर जगात जी वस्तू अगदी निरुपयोगी असेल ती मला द्या. जनक राजाने निरुपयोगी वस्तू मागितली आणि शुकाचार्य वस्तूच्या शोधात लागले. त्यांनी प्रथम माती उचलून हाती घेतली. तेव्हा माती म्हणाली, माझे तर अनेक उपयोग आहेत. दगडानेही तेच सांगितले. जी जी वस्तू उचलली होती ती ती उपयोगीच निघाली. शेवटी थकून शुकाचार्यांनी विष्ठा उचलली. तेव्हा तीही म्हणाली, मी उपयोगी आहे. माणसाच्या पोटात गेल्याने माझी ही दशा झाली, तरीही मी निरुपयोगी नाही. विचार करता करता शुकाचार्यांच्या लक्षात आले की हा देहाभिमानच निरुपयोगी आहे. शुकाचार्य जनक राजाला म्हणाले, मी माझा देहाभिमान गुरुदक्षिणा म्हणून तुम्हाला अर्पण करतो. हे ऐकून जनक शुकाचार्याला म्हणाले, आता तू कृतार्थ झालास. शुकाचार्यांनी देहाभिमान सोडला. देहभान नसल्याने त्यांनी मंगलाचरण आरंभी केले नाही. ते चौथ्या अध्यायात 12व्या श्लोकापासून 12 श्लोकांचे केले आहे. साधकाला कथा मार्गदर्शन करीत असते. इतकेच नव्हे तर सिद्ध पुरुषाला देखील कथा ऐकण्याची आवश्यकता असते. शुकाचार्यांच्या पुराणात पराशर, व्यास हे श्रोते होते. द्वितीय स्कंदातील अध्याय 1, 2, 3 यामध्ये भागवताचे पूर्ण सार व बोध आला आहे. राजाला जो उपदेश करावयाचा होता तो या 3 अध्यायात येऊन गेला आहे. त्यानंतर राजा परीक्षितीचे मन विषयाकडे जाऊ नये म्हणून सर्व चरित्र सांगितले गेले आहे. शुकाचार्य परमेश्वराची स्तुती करतात. परमेश्वरा, तू भक्तांचा पालक आणि अभक्तापासून अत्यंत दूर राहणार आहेस. तुला माझा वारंवार नमस्कार असो. तुझ्या ईश्वराची सर कोणालाही यावयाची नाही, मग त्याहून वरचढपणा कोण करील?
तुझे वास्तव्य स्थान ब्रह्म असून त्यामध्ये तू रममाण होतोस, अशा तुला माझा नमस्कार असो. जय जय रामकृष्ण हरी.